छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील जय भवानी नवयुवक मित्र मंडळ यांच्या वतीनं गणपती बाप्पांची स्थापना मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली आहे. आज मंडळाच्या वतीनं भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या भंडाऱ्याला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. गावातील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करण्याचा आनंद द्विगुणित केला असून मंडळाच्या युवकांनी आयोजनामध्ये पुढाकार घेतलाय. धार्मिक वातावरणामध्ये गणेश भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. या यशस्वी आयोजनासाठी मंडळाचे अध्यक्ष पप्पू टिकारे, उपाध्यक्ष शेखर कुल्ली तसेच विशेष सहकार्य योगेश खैरे, महेश खडके यांचं योगदान मोलाचं ठरलंय. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक राजू गलबले, प्रमोद काळे, निखिल टिकारे, पत्रकार दिलीप भाऊ देशमुख आदींचीही उपस्थिती लक्षणीय होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.